हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बघणार आहोत नवीन वर्षाची नवीन डिझाईन. माझ्याकडं दिवाळीपासनं पंजाबी ड्रेसच्या काही लेस शिल्लक राहिल्या होत्या, तर त्या लेस मी डस्टबिनमध्ये फेकून न देता त्याची सुंदर डिझाईन तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ही मी फ्रॉकची कटिंग घेतलेली आहे बघा, आणि सगळी लेसचे जे तुकडे होते ना माझ्याकडं, त्याचे फुलं, छोटी छोटी डिझाईन अशी सगळी कात्रीने व्यवस्थित कट करून अशी सुंदर डिझाईन बनवणार आहे मी त्याच्यापासून. हे बघा, तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यावर ह्या फ्रॉक कटिंगवर मी तुम्हाला ठेवून दाखवते. ही अशी आपण लेसचे तुकडे सर्व ठेवले ना तर त्याला शिलाई मारून घ्यायची आणि अशी सुंदर डिझाईन बनवून तयार होती बघा. ही तुमच्याकडं ब्लाऊजच्या गळ्याला लेस लावायला आणलेली असती ना, ती पण उरती थोडीफार, आणि ड्रेसला पण लावायला लेस असती ती पण उरती थोडीफार. तर ते सगळे छोटे छोटे तुकडे उरलेले फेकून न देता तुम्ही त्याच्यापासून सुंदर डिझाईन बनवू शकता. हे बघा किती छान डिझाईन होती. हा फ्रॉक आहे ना शिवल्यानंतर इतका सुंदर दिसतो ना. बघा हा सुंदर फ्रॉक तयार होतो आपला. याला साईडने सगळी ही टीप मारून घ्यायची आणि छान अशी सुंदर डिझाईन तयार आहे. बघा, कुठलीही लेस डस्टबिनमध्ये फेकून न देता त्याच्यापासून सुंदर डिझाईन बनवायची. माझ्याकडं भरपूर लेसचे तुकडे उरले होते म्हणून मी तुमच्यासाठी ही डिझाईन बनवली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलवर जाऊन असेच नवनवीन व्हिडिओ बघा. तुम्ही लेसचे तुकडे फेकून न देता त्याच्यापासून किती सुंदर सुंदर डिझाईन मी बनवलेल्या आहेत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.